ऐका.
तू निर्लज्ज निशंक हो निमानी, कीर्तनी नाचितोसी निशिदिनी, घरासी न येसी परतोनी, मी तळमळमनी करीतसे.
अरे तुरावर राजा, मी तळमळ कराले मनामध्ये. अरे बाबा, तू दोन महिने झाले घराचं तोंड बघितलं नाही, किती दिवस दम काढायचा मी? हो, मर्यादा राहिले नाही. अरे देवाचंच नाव घेतलाच विना विठ्ठल विठ्ठल, काय करतो तुझा विठ्ठल? अरे करून काय झालं घेतलं लग्न? हा,
लोकलज्जा धरोनी पाही, घरी मोकली ते नित्य घाई, त्वामुची वाट केली काई, सांग लवलाई समयी.
पाण्यावर जगायची वेळ आणला आम्हाला. रोज पाणी घेऊन पाण्यावर जगायची आहे. पाण्या किती दिवस आम्ही राहायचा? काय वेळ आणलास बापा आमच्यावर? तुकारामाची पत्नी रस्त्यात बोलू लागली, ऐका,
यावरी कांते प्रती बोले वचन,
बोलू लागले तुकाराम महाराज.
तुझी या माय बापे केले लग्न, त्याही आमासी दिदले नाही पाहुना, तरी वस्त्रान्न पुरवू कासया.
तुकाराम महाराज म्हणले, मी काय मागणी घातली होती का? नाही. मग पुन्हा लग्न जमविलं तुझ्या आई वडिलांना. मग आई वडिलांना पुरीचं लग्न करताना पोरग काय करतं ते अगोदर पहा. अरे थोडं लांब तर हो लांब आला तर उदाहरणच असे आल्या द्यावाही लागतं. काम कुणाचं आहे पोरीचं चांगलं करायचं? आई वडिलाचंच काम चांगलं आहे ना. जावाई काय करतो? कुणाच्या घरात पोरगी द्यायला होतो आपण? पोरग काय करतो? काय त्याच्या पानपट्टीवर उधारी किती आहे? ते एकदम माळकरी आहे का? हो, घरचं श्रीमंत असं हो, पण रोज जर धाब्यावर जात असलं तर पुरी देऊन वाटोळच कर नाही देऊ. तुकाराम महाराज तेच ज्ञान सांगतात इथं. काम पोरीचं नीट करायचं आई वडिलाचं कर्तव्य आहे. उगा आपल्या गळ्यातली जेगडी काढाय गडगे काढायची दुसऱ्याच्या पदरात बांधायचं असं नाही चालणार. आणि म्हणून सर्व तपासा ओ मुलगी देताना काय करतो, त्याचं घराणं कसं आहे, त्याचे आई वडील पहिलं काय करीत होते, त्याच्या आजोबाचा देखील काढा पंचांग आणि मगच लेकरू द्या.
लोकांच्या पदरात तुझ्या आई वडिलांना अगोदरच विचार करायचा होता. असल्या फकीराच्या पदरात का बांधला? तुकाराम बोलले.
यावरी कांता उत्तर बोलिली,
पत्नी बोलू लागल्या.
तुझी माय बापे मरुनी गेली, ती कोठे धुंडूनी पाहू वहिली, जी मसनी जाळिली निज करे.
आता कुणाकडे जाऊ मी म्हणले ते आई वडील राहिले असं भांडलं असताना कसं केलं असं? आता ते गेले निघून. हो, त्याचे राग भरून मी रिकामी झाले. हो, आता तुझा हात धरून काय म्हणून दिला हे मी काय सांगू, पण तुला करून घेतलंय ना, मग तू घरला चल, विना अडकून उगा हिंडल्यानं भागत नाही. बोलू लागले आहे का
यावरी निज भक्त बोल काया,
तुकाराम महाराज बोलू लागले.
पांडुरंग पिता माझा होय, विश्वजननी रुक्मिणी माय, आचळ अक्षय सर्वदा.
बर, तुझे माय बाबा गेले ना बापा, कुणाला विचारू मग का लग्न केलं का चोरी केली? पहिलं पोरगण पोरगी जाऊन चोरी करीत हो नव्हते. चोरी की कोण करायचे पहिले? पोरला येत बी नव्हते बघायला पोरगी. हो, चार माणसं गेले, बापानं पसंत केली, तिथल्या घरची पोरगी केली. हो, मोकळा होता हे लग्न करून विचारच नाही कसली आहे, काळी आहे, गोरी आहे का नकटी आहे का फेगडी चलती. हो, काही बघायचं नाही, आई वडिलावर सोडून द्यायचं. ती म्हणले तुझे माय बापा मरून गेले, कुणाला विचारू का म्हणून केलं म्हणून? ते म्हणला गेले ते गेले, माझा बाप पांडुरंग, आई रुक्मिणी, हो निरंतर आहे. ऐका
सृष्टीसी होती जे उत्पत्ती,
बारा
तेने काळे तेन वाढती, विश्वास येता प्रळय गती, ते नास पावती सर्वता.
बारा ऐक निर्माण करणारा तो भगवान. पृथ्वीवर अनेक जीवजंतू आले, ह्याची उत्पत्ती कोण करताय? विष्णू करताय. ते वाढतात, आपल्याला वाटतं वाढवी वाढवीत आपण नाही, आम्ही सांभाळ केला, कोणी सांभाळ नाही. सांभाळ करणारा एकच आहे, तो पांडुरंग. आणि निर्वाण झालं, वय संपलं, हो सोडून दिले जावं लागतंय. त्याची देखील विल्हेवाट भगवंतच लावतो. तुकाराम महाराजाचं सांगणं आहे, आपल्या डोक्याहून जाईल आणि आम्हाला आज्ञा आली की लांब व्हायचं नाही, अध्याय संपवायचा. हो चला बोला.
घटात आकाश बिंबिता झाला,
ऐक,
त्याशी नाही तुझ्यापणा, नासी होता घटा कारण, ते गेले फुटून म्हणून ये.
त्याला काय फुटून गेला का समोर? घटामध्ये सूर्याचे किरण दिसले, घटात सूर्य दिसतो. हो, घट फुटला, सूर्य राहिला का? अहो सूर्य जशाला तसाच आहे. ते सूर्य गेला ना झाला म्हणता येत आहे का? नाही. तसं या घटात जीव येतो आणि हे घट फुटला की तो सूर्य जसा आहे तसा प्राण राहतो. ऐक सा असं कोण तुकाराम महाराज पत्नीला समजून सांगू लागले.
ते बियामुची बाप माया,
तो
त्याचे चित्ती आठवी पाया, ती अन्न वस्त्र पुरवतील पाय, नजरे संशय सर्वता.
ऐक, तू मनातला संशय काढून टाक. मी नाव कुणाचं घ्यालो? पांडुरंगाचं. तोच माझा बाप, तोच माझी माय. आणि मग मला जेव्हा कमी पडेल तेव्हा काळजी त्याला राहणार. तुला वस्त्र मिळतील, अन्न मिळते, घाबरायचं नाही, विश्वास ठेव. ऐका
मग कांता म्हणे प्राणेश्वरा, आता चलाव्या निज मंदिरात, तेने पिशुनासी होईल उजगरा, संसार बरा तुमचे नी.
ऐका, देव देव करा. पण पतिराजा मालक तुम्ही घरात चला, त्याच्यामुळं प्रपंचही चांगला होईल आणि लोकांचा बोलणंही खायची वेळ यायची नाही. हो, आता असं रानावनात हिंडू नका, तुम्ही घरला चला, असं तुकाराम महाराजाची विनवणी करू लागल्या.
मी श्री हरीची पाया टवीन, तेची पुरवतील वस्त्र अन्न, परी तुम्ही उगेची घरी बैसून श्री हरी भजन करावे.
हो, काय म्हणलात? देवपुरी तो म्हणलात ना, हरकत नाही, मी रोज हरिनाम घेईल, श्रीहरीचे पाय आठवे, पण तुम्ही घरी करा, वस्त्रे कपडा अन्न तो पुरवील ना माय बाप, पण तुम्ही असं रानावाना जाऊ नका. वरून वरून भांडण आहे, हृदयात कळवळ आहे पतीविषयी. ऐका,
भ्रतार म्हणे अवसरी,
तुकाराम महाराज म्हणू लागले,
माझे वचन कशी लजरी, तरी भाक देऊ निज
माझंच वचन आहे,
येतो मंदिरी आता ते.
तू माझं ऐकशील का? ऐकते ना महाराज. मग तो वचन दे मला, मी म्हणेल तसं राहायचं, हो तरच मी घरला येणार. तुकाराम महाराज बोलले,
कांतेन वचन देऊन देखा घराशी आणिले वैष्णव तुका.
दिला वचन तुकाराम महाराजाला.
आश्चर्य वाटल गावी त्या लोका, बोलते एकमेका परस्परे.
लोक कायला हो चांगलं गेलं तरी चांगलं. महाराज झालं तर महाराज कसं झालं, महाराज घे सोडली तर चार ते केलं. हो. आणि एखाद्यानं प्रपंच करून कुठं जर असणार भक्तीला लागलं, करून करून थकलं देवपणाला लागलं. हो लोक लोकाचा काही नाही. हो माहिती होत त्याच्या बापाला, तो बाप दाद्याला आता निघालाय म्हणा भजन करायला, असंही होतंय ना. लोक काही एक बोलतात का? तुकाराम महाराजाला वचन दिल्या. हो तुकाराम महाराज घरी आले पण लोकाला पाहोना, हसू लागले, बोलू लागले. काय काय बोलतात ऐका
चार दिवस वैरागी दाखवून आपुली प्रतिष्ठा वाढविली त्याने.
लोक.
पुन मायेशीवर पडा होऊन प्रपंची जाऊन पडिला.
चार दिवस दाखविला काय कीर्तन करू लागला, काय त्या वनात जाऊ लागला, घरला देखील नाही गेलं, लोक नवल करू लागले, ह्याची कीर्ती झाली. आणि पुन्हा आता घराला आला, पटणीवर आला. हो मोठेपणा मिळविण्यासाठी चार दिवस वैराग्याच्या गोष्टी सांगितल्या. आता कसं प्रपंच करू लागला. लोक नांदणाऱ्याला नांदू देत नाही आणि पळणाऱ्याला पळूही देत नाही, भक्ती करू लागली तर करू देत नाही, घरात बी बसू देत नाही. लई खराब लोक हो. आताचेच आपण खराब, त्या काळात बी खराबच होते. आहे का?
एक मनाती झाले यथास्थित, प्रपंचीच साधे परमारथा. तुकयाने अपंगिले निज कांत्याच्या, तेनेची समाधान चित्ता मुजे.
काही जण चांगले, वाईट कोणीच नसतं. सर्व वाईट नसतात आणि सर्व चांगले हा नसतात. हो इथं काही तसं काही असतातच. काही जण म्हणायचं चांगलं झालं, घराचा पत्नीचा स्वीकार केला हो, आणि देवदेव करायला काही हरकत नाही. प्रपंच करून परमार्थ करावा, तुकाराम महाराजांना सिद्ध करून दाखविलं. काही जण बोलू लागले,
जाऊन बैसता गिरी कपाटी,
हा,
कोण चढला देखा वैकुंठी, या परी लोक बोलती गोष्टी, विवेक पोटी न करिता.
कोण गेलाय वैकुंठाला? अहो विचार करणार, सुविचार करा, त्याला विवेक म्हणतात. हो, चांगला विचार लोक करीच ना तो. त्या काळापासून कोण दर्या खोऱ्यात बसून वैकुंठाला गेलाय? प्रपंचच करून परमार्थ करायला पाहिजे. उठलं की देव देव, उठलं की देव देव. काही जण असे आणि काही जण तसे बोलू लागले,
कोणी निंदिती कोणी स्तविती,
कोणी स्तवन करू लागले,
उत्तम अथवा अधम म्हणती, परितुकयासी नाही हर्ष खंती, आनंद चित्ती सर्वदा.
चांगला किंवा वाईट, त्याला आनंदही नाही दुःखही नाही, सदा असणार. कोणी काही करू, आई काय म्हणाल, बरा झाला पत्नीकडे आला, काय म्हणू उभ्या वैराग्याच्या गोष्टी करून लौकिक भाव मिळविला मोठेपणा. आई काही म्हणायचे, हो हसायचे, पण तुकाराम महाराजाला हेही नाही आणि तीही नाही, म्हणजे दुःखही नाही सुखही नाही त्या गोष्टीचं, ना आनंद ना खेद. हो सदा देवाच्या ध्यानात तुकाराम महाराज होते.
ते दिवसी होती हरिदिनी, तुकोबा बैसोनी वृंदावनी, कांतीशी सन्निध बोलावुनी, मने ऐके श्रवणी हरिकथा.
बरे एकादशी तुकाराम महाराज एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रावणाजवळ बसून देवाचं नाव घेत असताना पत्नीलाही बोलवून घेतलं आणि बस तू कीर्तन आहे, मी सांगतो गोष्ट, असे बोलू लागले. काय होत आहे का
मग सन्मुख बैसून तिजला, निज करी टाळविना घेतला, अकरा भंग उपदेश केला, तो सज्जनी ऐकिला असेला.
आपल्या पत्नीला कुणाला बोलवायचं नाही, सर्वांना. आता हे बसले लोक आहेत तिथले, हे का नाही? तुम्हाला ते अकरा अभंग पत्नीला समोर बसून घेऊन तुकाराम महाराजांनी जे लिहिले, हो तुम्ही ऐकलेले किती आहे ते अकरा अभंग आहे, त्याचा अर्थ देखील तुम्हाला माहिती आहे. हो समोर बसून घेतलं, विना गळ्यात घातला आणि अकरा अभंग पत्नीच्या पुढे गायले, ऐका.
त्याचाची अन्वयानोनी ध्यानी, मीही बोलतो अर्पवाणी, जैसे देखावया वासरामनी, दीपक उजळोनी दाखविसी.
ज्याप्रमाणे सूर्य पाण्यात अंधार असताना त्याची काजळी काढून टाकतात, त्याचप्रमाणे माझे पती बाबा म्हणतात त्या अभंगाचं मी अर्थ इथं वर्णन करतो, लक्ष देऊन ऐका. हो, तुकाराम महाराजांना आपल्या पत्नीला काय उपदेश केला ऐका.
नातरी व्हावया अमृत सिद्धी,
हो
ते ते वैद्य देती आपुली औषधी, तेवी तुकयाच्या अभंगाची अर्थ सिद्धी, मी मंद बुद्धी सांगतो.
हो, माझे पती बाबा श्रोते लोकांना म्हणतात, ज्याप्रमाणे रोगी माणसाला अमृत नावाचं औषध देऊन त्याला जिवंत केलं जातं, तसं तुकाराम महाराजाच्या अभंगाचं वर्णन करायला मी मूर्ख आहे, अज्ञानी आहे, मला तेवढं ज्ञान नाही, पण भगवंतानं बुद्धी जशी दिली तसं त्याचा अर्थ सांगतो ऐका.
गंगेत ओवळ मिळाली या पाय,
ऐका,
त्याशी या पवित्र सर्वता म्हणून ती परिसासी लोह भेटली या काय, काळी मारा हे तयासी.
बरोबर. हो, उपमा देऊन रूपक इथं सांगितले. होळ म्हणजे नाला, लवण आपल्याकडे म्हणतो आपण. आता लवणाचं पाणी आहे, गंगेत मिळण्याच्या अगोदर अपवित्र आहे ते, आणि गंगेत मिळाल्यानंतर हो ती गंगा झाली ना. आणि हे दुसरं उदाहरण देऊन सांगतात, लोखंड आहे, गंजलेलं आहे, रस्त्यावर पडलेलं आहे, त्याला परिजाची भेट झाली, त्याचं काय होत आहे? सोनं होत आहे. आता रस्त्याला पडू देईल का कोणी? किमतीला वाटलं, हो, रंगातही बदललं आणि अंगातही बदललं कडकपणानं. त्या न्यायानं मी अभंगाचं वर्णन करतो. जसं ओळ गंगेत मिळालं वेगळं नाही, जसं लोखंडाला परीस लागलं सोनं झाल्याशिवाय राहत नाही, तसं भगवंतानं सांगितलं. ओ मी अपवित्र आहे पण सांगतो ऐका.
त्यात संताचे अनुपम्य वचन,
ओ संत
अर्थ पाता सखोल गहन, परिकिंचित वदेन त्याचे कृपेने,
बर
ते परिसा सजन निज प्रीती.
एवढे प्रवचनकार झाले, एवढे कीर्तनकार झाले, एवढे भागवतकार झाले, एवढे आमच्यासारखे सांगे वाचक खूप झाले, सोडून द्या. पण आणखी रामायणात नेमकं नाथरायाला काय म्हणायचं होतं आणखी त्याचा शोध लागला नाही. रामायण आम्ही कथे रूपच ऐकतो, त्याच्यात अध्यात्म काय, त्याच्यात तुलनात्मक काय हो कळत नाही. तसं संतांची वाणी हो आता एवढ्या अभंगावर पीएच डी मिळविली लोकांनी तुकारामाच्या अभंगावर. तुकारामाच्या आगा अभंगामुळं पाठ केल्यामुळं त्याचा अर्थ तुटक सांगितल्यामुळं हजारो लाखो लोकांच्या घरी झाले. पण नेमकं त्या अभंगात तुकाराम महाराजाला काय म्हणायचं होतं, का तो अभंग लिहिला गेला हे कुणाला कळत नाही. ती संताची वाणी आहे. महिपती बाबा इथं तेच सांगायले, मला कळत नाही ती संताची वाणी आहे, पण माझ्या बुद्धीला सुचेल तसं थोडासा भावार्थ सांगतो ऐका.
मग कांतेशी सन्मुख बैसवून
बसविला बा,
मने नरदेह ये क्षेत्र जाना, येथे येऊन केली हरिस्मरण, तरी पिकेल दारुण निज भाग.
ही जमीन आहे, ऐक तुला सांगतो आवले, हे शरीर म्हणजे एक जमीन आहे, क्षेत्र जमीन आहे. तिची जशी मेहनत केली तसे ते उत्पन्न देणार. हो तसं ह्याच्यामध्ये देवाचं नामस्मरण वर्तन चांगलं ठेवलं तरी ही जमीन पिकते. जमिनीत जसं खत घातलं, कोळपान कोळपान केल्यानंतर पीक टवटवीत येते, त्याला पाणी व्यवस्थित मिळालं. त्याचप्रमाणे एक क्षेत्र आहे, ध्येय हे क्षेत्र आहे, याच्यामध्ये अनेक काम क्रोध आदी विकार आहेत. याची जर योग्य प्रकारे त्याला जर असणार विचार करून वापर जर केला तर हे भरघोस पीक देते, भगवंतच या हृदयात राहते. ऐक
जिद्दी परमार्थ न केला दृढ, त्याची केवळ झाली उडत बुडत वाहुनी प्रपंच कावा काबाळ, झिजविले हाड व्यर्थची.
असे नुसते त्याच्यात कसं टांग्याच्या घोड्यासारखं झालं. Bus stand to Dargah, Dargah to bus stand, घर ते शेतन, शेत ते घर, व्यापार ते घर, माझं घर माझं दार, माझं माझं आणि कबाड ओझ. हो, कोणीच नसते आवले. तुला सांगतो, याच्यामध्ये उग घासून घासून हाडाचं पाणी करून करून जरा वय झालं, पोरं मोठे झाले, धंद्याला लागले की माय भाकरीला आणि बाप भाजीला तरसतो ग, काय सांगावं मिळत नाही. म्हणून कामापुरतच त्याच्यात राहावं आणि व्यवस्थित त्याचं पोषण करावं, देवाचं नाव घ्यावं आणि त्या काबाड कष्ट करून उपयोग नाही. हो, माझं माझं कोणीच नाही, कोणी नाही रे कोणाचे. आणि शेवटी एकटे जाय गेलं तर गेलं शेवटी, पण म्हातारपणी लई कष्ट देते. ऐक.
त्याचीच भय पाहुनी मनी दहा टक्के टाकीले झाडूनी, बाकी सत्तर त्या लागोनी ऐवज नयनी दिसेना.
हो, हो, त्याच्यातले दहा टक्के एवढे का? पण आपलं शंभर वर्ष वय आहे ना, उगा दहा वर्ष तरी इकडे लावायचं भगवंताकडे. उरलेले का होईना, तरुण येणारच नाही तिकडे. तरुणाला या भानगडी आवडतच नाही. हो, त्याच्या मनावर येत नाही, ते विज्ञानवादी झाले. हो, पण ह्याच्याशिवाय चालत नाही. हो, सत्तर टक्के करा प्रपंच, पण थोडका वेळ, आठ ते दहा, रात्री दोन तास. हो, झोपेत घातलं चोवीस तास तुम्ही काम केलं, बारा तास.
बोलवाय.
हो, तरी दोन तास. ह्याच्यावर आता कसं पळू, त्या पळवावं लागेल त्यांना.
काय ते बोलू लागले.